नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ येत्या पोलीस भरतीमध्ये तुमचे चार ते पाच मार्क शंभर टक्के वाढवून देणार, त्यामुळे अजिबात स्किप न करता पूर्ण व्हिडिओ हा पाहायचा आहे. तर बघूया प्रश्न पहिला, भूगोल या विषयावर भारतात सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? पर्याय चेन्नई, चेरापुंजी, मोसिनराम आणि आंबोली. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मोसिनराम या ठिकाणी भारतात सर्वाधिक पाऊस पडतो. तर महाराष्ट्रात म्हणले तर आंबोली. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक वनक्षेत्र आहे? याचे पर्याय आहेत मध्य प्रदेश, दोन छत्तीसगड, तीन महाराष्ट्र आणि चार आंध्र प्रदेश. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महार भारतात सर्वाधिक वनक्षेत्र हे छत्तीसगडमध्ये आहे आणि सर्व हे गोवा या राज्यात आहे, हे देखील ध्यानात ठेवा. तर बघू पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, भारतातील कोणती नदी उत्तर भारताची जीवनरेखा म्हणून ओळखली जाते? याचे पर्याय आहेत गोदावरी, दोन गंगा, तीन कृष्णा आणि चार तापी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गंगा ही नदी उत्तर भारताची जीवनरेखा म्हणून ओळखली जाते. प्रश्न चौथा, भारतात कोणत्या प्रदेशात सर्वाधिक कमी पाऊस पडतो? याचे पर्याय आहेत पश्चिम बंगाल, दोन राजस्थान, तीन केरळ आणि चार आसाम. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राजस्थान या राज्यात सर्वाधिक कमी पाऊस पडतो. तर प्रश्न बघूया पुढचा, प्रश्न क्रमांक पाच, जगातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? याचे पर्याय आहेत कांचनगंगा, दोन माउंट फ्लॉवर, तीन माउंट एव्हरेस्ट आणि चार कळसुबाई. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वाधिक उंच शिखर आहे आणि महाराष्ट्रातील कळसुबाई. प्रश्न क्रमांक सहा, मनोर, माहीम आणि मालाड या खड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? कोणत्या जिल्ह्यात आहेत? ठाणे, दोन मुंबई, तीन रायगड आणि चार रत्नागिरी. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर मनोर, माहीम आणि मालाड या खड्या मुंबई या जिल्ह्यात आहेत. तर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुमचे किती व्हिडिओ बरोबर येतात ते देखील कमेंट करा. पुढचा प्रश्न बघू, प्रश्न सात, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? वाघ, दोन हनीबेजर, तीन शेकरू आणि चार काळवीट. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शेकरू हा राज्य महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. तसेच हरियाल हा पक्षी महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे, हे देखील सोबत ध्यानात ठेवा. तर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न आठ, थार वाळवंट कोणत्या राज्यात आहे? पर्याय गुजरात, दोन राजस्थान, तीन महाराष्ट्र आणि चार कर्नाटक. तर याचं बरोबर उत्तर तुम्ही कमेंटमध्ये लिहायचं आहे. याचं उत्तर तुम्हाला किती जणांना येते आपल्याला बघायचं आहे. तर योग्य उत्तर याचं तुम्ही कमेंट करा. तर बघू याचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सुमारे किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? पर्याय आहेत एकसष्ट टक्के, दोन एकाहत्तर टक्के, तीन पन्नास टक्के आणि चार पस्तीस टक्के. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पृथ्वीवरील सुमारे एकाहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे, म्हणजेच एकोणतीस टक्के भाग हा जमिनीने व्यापलेला आहे. हा देखील विचार तर अजिबात चुकायचा नाही. तर प्रश्न दहा, लोणार सरोवर हे कोणत्या राज्यात आहे? याचे पर्याय आहेत महाराष्ट्र, दोन गुजरात, तीन गोवा आणि चार राजस्थान. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लोणार हे सरोवर महाराष्ट्रातील आहे, तसेच ते महाराष्ट्रातील ते बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, बिहारचे दुःखाश्रू म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? पर्याय आहेत गंडक, कोसी, तीन नंबर पर्याय यमुना आणि चार नंबर नर्मदा. तर योग्य पर्याय आहे, तर याचं योग्य उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, कोसी या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणून ओळखले जाते. तर हे देखील अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक बारा, खंडोबाचे देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले जे प्रसिद्ध असलेले जेजुरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय आहेत रायगड, दोन कोल्हापूर, तीन पुणे आणि चार सातारा. तर बऱ्यापैकी मुलांना हा प्रश्न येत असेल, तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, खंडोबाचे देवस्थान असलेले जेजुरी हे ठिकाण पुणे या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक तेरा, कोणते वारे पावसाळ्यास कारणीभूत आहे? पश्चिम वारे, दोन ईशान्य वारे, तीन नैऋत्य वारे आणि चार गोडे वारे. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नैऋत्य वारे हे पावसाळ्यासाठी कारणीभूत असणारे वारे आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. तर प्रश्न चौदा, डेक्कन पठार मुख्यतः कोणत्या खडकांनी बनलेले आहे? याचे पर्याय आहेत गाळाचे खडक, ग्रॅनाइट खडक, चुनखडी का बेसॉल्ट खडक. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डेक्कनचे पठार प्रामुख्याने बेसॉल्ट या खडकांनी बनलेले आहे. तर प्रश्न पंधरा, कृष्णा व पंचगंगा या नद्यांचा संगम कोठे होतो? याचे पर्याय आहेत हुपरी, दोन नरसोबाची वाडी, तीन मिरज आणि चार कवठेमहांकाळ. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम नरसोबाची वाडी येथे होतो. आणि हे ठिकाण कुठल्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्यामधील हे ठिकाण आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट पार्टसाठी कमेंट करा. आपण लवकरात लवकर नेक्स्ट पार्ट देखील बनवू. आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही असे व्हिडिओ पुन्हा मिस करणार नाही. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.